नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत घावनची रेसिपी. अगदी पातळ, जाळीदार आणि एकदम अशी लुसलुशीत असणारे घावन आज आपण करणार आहोत. त्याच्यासाठी परफेक्ट असं माप आहे. तर इथं मी दोन वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता दोन वाटी तांदळाचं पीठ. आता या दोन वाटी तांदळाच्या पिठाला आपल्याला बरोबर तीन आणि अर्धा वाटी एवढं पाणी लागणार आहे, म्हणजे साडेतीन वाटी पाणी लागणार आहे. तर पाणी घालताना लक्षात घ्यायचं की एकदम साडेतीन वाटी पाणी तुम्ही एकदम घालू नका, थोडं थोडं या प्रमाणात पाणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं मी पहिल्यांदा एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पहिली घातलं पाणी, त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, पुन्हा राहिलेलं अर्ध वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथं मी दुसरी वाटी पाणी घेतलेलं आहे, दुसऱ्या वाटीमधलं अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं, सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेली अर्धी वाटी जी आहे ते पुन्हा सगळी घालून घ्यायची आहे. पुन्हा व्यवस्थित पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की पिठामध्ये ज्या गुठळ्या होतात त्या होत नाहीत. एकदम पाणी घालाल तर गुठळ्या तशाच राहतात. आता मी इथं तिसरी वाटी घेतलेली होती आणि तिसऱ्या वाटीमधलं अर्धी वाटी पुन्हा पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि राहिलेलं सगळं पाणी हे घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून अर्धी वाटी पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर साडेतीन वाटी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आता सगळं मिश्रण जे आहे ते असं या पद्धतीने वर खाली करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता हे सगळं मिश्रण आपलं रेडी करून झालेलं आहे. तर आता घावन काढण्यासाठी इथं मी एक पॅन घेतलेला आहे, डोसा पॅन. तर त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावण्यासाठी इथं मी एक कांदा कट करून घेतलेला आहे. तुम्ही ब्रशच्या साहाय्याने सुद्धा पॅनला तेल लावून घेऊ शकता. तर मी या पद्धतीने व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे पॅनला. आता तेल लावून झाल्याच्या नंतर आपलं घावनचं जे मिश्रण आहे ते या पद्धतीने वर खाली करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच घालायचं आहे. तर इथं आपला पॅन गरम झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण पातळ आपल्याला घालून घ्यायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. आता सगळं मिश्रण घालून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. आता झाकण लावून झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने लगेचच झाकण काढायचं, त्याची हवा जी आहे ती सगळी अशी जायला द्यायची आणि मस्त असा लो फ्लेमवर आपला घावन जो आहे तो भाजायला द्यायचा. आणि त्याच्यानंतर साईडच्या कडा ज्या आहेत घावनच्या ते आपल्याला रिलीज करून घ्यायच्या आहे आणि अलगद एकदम असा घावन आपल्याला पलटून घ्यायचा आहे. एकदम असा गडबडीने तुम्ही पलटायला जाऊ नका, नाहीतर तुटू शकतो घावन. तर बघू शकता एक साईड भाजलेली आहे व्यवस्थित, आता दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे.
तर दुसरी साईडसुद्धा भाजून झालेली आहे. आता हा घावन जो आहे तो काढून घेऊया. जाळी बघू शकता तुम्ही कसली भारी आलेली आहे. आता हा जो घावन आहे त्याची लगेचच घडी घालू नका, या पद्धतीने त्याला थंड व्हायला द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याची घडी करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने सगळे घावन मी काढून घेते. तर इथे घावन काढताना लक्षात घ्या की घावनचं पीठ जेव्हा आपण पहिल्यांदा घालतो पॅनमध्ये तेव्हा गॅसचा फ्लेम एकदम हाय करायचा आणि त्याच्यावर झाकण जेव्हा आपण ठेवतो तेव्हा गॅसचा फ्लेम एकदम असा मीडियम करून ठेवायचा, ज्यामुळे काय होतं की हाय फ्लेमवर आपल्या घावनला जाळीसुद्धा खूप छान येते आणि आपला घावन जो आहे लो फ्लेमवर तो व्यवस्थित असा भाजला जातो. तर इथं बघू शकता पहिला जो आपण घावन काढला होता तो थंड झालेला आहे आणि बघू शकता कसला भारी त्याला जाळी आलेली आहे. त्याचप्रमाणे एकदम असा लुसलुशीत, त्याचप्रमाणे व्यवस्थित असा घावन आपला इथं बनवून रेडी झालेला आहे. तर तुम्ही हा घावन जो आहे तो तुम्ही आमटीसोबत खाऊ शकता म्हणा, भाजीसोबत आणि चहासोबत तर एकच नंबर लागतो, कुठल्याही भाजीची गरज नाही, चहासोबत असं डुबून खायचा खूप छान लागतो. तर तुम्हाला ही घावनची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ माझा कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.